Janmathep. लेखक Sandeep Sarvate. चार सेकंद, तीन जीव, दोन अडकणार, एक सुटणार. गणित सोपं आहे, फक्त दिसायला. वास्तवात अतिशय अवघड आहे. अवघड म्हणण्यापेक्षा अशक्य आहे. सिग्नल हिरव्याचा पिवळा व्हायला फक्त चार सेकंद उरले होते. माझी बाईक वेगात होती. मी दिवा पिवळा व्हायच्या आत सिग्नल पार करायच्या गडबडीत होतो. झेब्रा क्रॉसिंगवर थांबलेले आई लेक रस्ता ओलांडायच्या गडबडीत होते. माझ्या लेनमध्ये इतर एकही वाहन उरलं नव्हतं. सिग्नल हिरवा असताना चौरस्त्यावर पोचणारा मी शेवटचा होतो. का कुणास ठाऊक, पण लेकानं चालायला सुरुवात केली. चल म्हणून आईलाही खूण केली. पण आईनं क्षणभर वेळ घेतला. खरं तर गणित तिथंच चुकलं. तिनं एखाद दुसरं पाऊल घेतलं असणार. ती रस्ता ओलांडतीये याची दखल मी बऱ्यापैकी घेतली होती. ती चालत पुढे निघून जाणार या भरवशावर मी तिला व्यवस्थित पाठीशी घेतलं. हा माझा अंदाज होता. पण चालता चालता अचानक तिनं मान वळवून मला बघितलं आणि माझा वेग बघून ती भेदरली आणि पाऊल पुढं टाकण्याऐवजी मागं घेतलं. बस, तिथंच आमचा दोघांचा अंदाज चुकला. ज्यावेळी माझ्या बाईकनं तिला धडक दिली त्यावेळी माझा वेग सत्तरीच्या जवळपास असावा. माझ्या बाईकचं पुढचं चाक तिच्या दोन्ही पायांच्या मधोमध शिरलं. ती हवेत दूर फेकली गेली. माझ्या पायांखालून बाईक घसरून लांबपर्यंत रबराचा चेंडू टप्पे खातो तशी टप्पे खात गेली. मी लोटांगण घालत घालत रस्त्यावर पसरत गेलो. लेक जीवाच्या आकांतानं ओरडत आईच्या मागं धावला. एवढं सगळं आपोआप घडलं होतं, क्षणाच्याही आत. आम्हा तिघांचा तसा कोणताच हेतू नव्हता. तरीही वेळ संध्याकाळच्या ऐन साडेसातची. इतर तिन्ही लेनमध्ये जाम गर्दी. बाईक कुठं गेली मला माहीत नाही. बाई कुठं गेली मला तेही माहीत नाही. मी मात्र जाऊन डिव्हायडरशी आपटलो. मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. सर्वांगातून चमका निघत होत्या. सुरुवात अंधुक झाली, मग हळूहळू स्पष्ट दिसू लागलं. चिंतातूर चेहरा केलेली आई, तिच्या शेजारी पप्पा आणि त्यांच्या शेजारी पोलीस, त्यांच्या शेजारी पण पोलीस आणि त्याच्या शेजारी पण. मी पुन्हा डोळे बंद केले. हे असंच तेव्हाही माझे डोळे बंद होते, पण चेतना होती.
Sample complete. Ready to continue?